लेकराला पोटात सांभाळतो ताई, त्यालाही आपलं नाव लागत नाही. आणि समाज बघा, पोरग कॉलेजात पहिलं आलं, शाळेत पहिलं आलं की बाप का नाम रोशन किया, आणि पोरानं गल्लीत भांडणं केली. आईने हेच शिकवलं का? माईने हेच संस्कार दिले का? हा असा उफराटा कारभार. पण तुमच्या भावानं एकनाथ शिंदे साहेबांनी कायदा केलाय की इथून पुढं प्रत्येक सरकारी कागदावर प्रत्येक माणसाला बापाच्या नावाच्या आधी माईचं नाव लावावं लागणार आहे. हा कायदा केलाय आणि सुरुवात स्वतःपासून केली. मुख्यमंत्र्यांच्या केबिनवर पाटी लागते, एकनाथ गंगूबाई संभाजीराव शिंदे. अहो, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं, शून्य रुपयाचं वीज बिल येतंय. सांगत बसले तर खूप उशीर जाईल भावांनो. आणि आता एकनाथ शिंदे साहेबांनी वायदा केलाय की वीज बिल जसं माफ केलं तसं येणाऱ्या वीस तारखेच्या नंतर महायुतीची सत्ता आली तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणारच, हे आश्वासन त्यांनी दिलंय. डिसेंबरमध्ये लाडक्या बहिणींना दीड हजार नाही तरी एकवीसशे रुपये मिळणार आहेत. लाडक्या भावांची योजना, तुम्हाला नोकरी मिळणार आहे आणि त्याचबरोबर अशा अनेक योजना करणार आहे शासन. आपल्याला परत निवडून आणायचं आहे. त्यामुळे मला या ठिकाणी हेच सांगायचं आहे की त्या आमच्या वैशुताईंना तर समाजकारणाचा गंध नाही, राजकारणाचा गंध नाही. त्या स्वतःला कृषी कन्या समजतात. ताई, शेतकऱ्यांच्यासाठी तुम्ही किती मोर्चे काढले? ताई, शेतकऱ्यांचे किती प्रश्न तुम्ही मांडले? जे स्वतःला शेतकरी पुत्र समजतात ते अमोल शिंदे यांनी तर फक्त शेतकऱ्यांच्या नावावर जमिनी लाटणं आणि स्वतःची घरं भरणं याशिवाय दुसरं काही केलंच नाही. आणि दुसऱ्या बाजूला मात्र आपल्या किशोर अप्पांनी जनतेची सेवा करून तीन हजार कोटींचा निधी आणलाय. त्यामुळं तुम्हाला एवढंच सांगते की त्या ताई परवाच्या भाषणात काय काय बोलून गेल्या, काय आप्पांचा विषय लय हार्ड आहे वगैरे वगैरे, बरोबर आहे ना? तर मला त्यांना उत्तर द्यायचं. मी त्यांना एवढंच सांगते, रक्ताची बहीण भलेही आप्पांच्या विरोधात गेलेली असेल, सुभद्रा कृष्णाची रक्ताची बहीण होती आणि द्रौपदी मानलेली बहीण होती. पण जेव्हा कृष्णाच्या बोटाला लागून रक्त आलं तेव्हा सुभद्रेनं शालू फाडणार नाही, चिंधी नाही म्हणून सांगितलं. द्रौपदी मानलेली असून सुद्धा भरजरी पितांबर फाडून तिनं कृष्णाच्या करंगळीवरती पट्टी बांधली. आज एक सुभद्रा उबाठात गेली असेल, पण हजारो लाडक्या बहिणी आप्पांच्या पाठीशी आहेत. आज हजारो लाडके भाऊ, लाडके शेतकरी आप्पांच्या पाठीशी आहेत. एकनाथ शिंदे साहेबांनी जात धर्म नाही बघितला. ह्या सगळ्या योजना आणताना, लाडक्या बहिणी आणताना हिंदू मुस्लिम असा कुठला भेदभाव केला का? अरे कोल्हापूरच्या सभेमध्ये एक फहीम सादिक मकुभाई नावाची बावीस वर्षाची मुस्लिम महिला बुरखा घालून आली, अडीच महिन्याचं लेकरू घेऊन, आणि म्हणते की मेरी बेटी अगर आज जिंदा है ना तो एकनाथ शिंदे साहब की दुआ से, इस वजह से मैंने बेटी का नाम दुआ रखा है.
गुलाम गौस नावाच्या सात आठ महिन्याच्या सात आठ वर्षाच्या पोराला शॉक लागला होता, एक हात आणि एक पाय गेला होता. एकनाथ शिंदे साहेबांनी उपचार केला, कृत्रिम हातपाय दिले, ते उठून उभं राहिलं. साहेबांनी गुलाम गौसला विचारलं, गुलाम गौस अब आपको हाथ मिले तुम क्या करोगे? ते इमानी गुलाम गौस म्हणतं, साहब आपने हाथ दिए, भले नकली है, लेकिन ये लेके ना मैं बॉर्डर पे जाऊंगा और दुश्मनों को गोली मारूंगा, मैं भारत की रक्षा करूंगा. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांचं काम कसं आहे माहिती आहे? उसे गीता में भगवान न मिला, उसे कुरान में ईमान न मिला, अरे उस इंसान को आसमान में खुदा क्या मिलेगा जिसको इंसान में इंसान न मिला. एकनाथजी शिंदे साहेब हे माणसातलं माणूस पण शोधणारं नेतृत्व आहे. काही लोक येतील संविधान बदलणार म्हणून तुम्हाला सांगतील, अरे बाबा त्या राहुल गांधींनी जे लाल रंगाचं पुस्तक दाखवलं ना नागपूरमध्ये, त्याचं फक्त वरचं कवर संविधानाचं आहे, आज सगळी कोरी पानं आहे. हा संविधानाचा सगळ्यात मोठा अपमान त्या राहुल गांधींनी केलाय. अरे सगळ्यात मोठा संविधानातला बदल हा राहुल गांधीच्या आजीने इंदिरा गांधींनी केलाय. या लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दोन वेळेला निवडणुकीमध्ये पाडलंय आणि त्यामुळे संविधानाचं खरं रक्षण यांच्यापासून करायचंय. लक्षात ठेवा, मेरे भीम ने जब आंखें खोली ना तो हर कोई इंसान बन गया, मेरे भीम ने जब ज़बां खोली तो हर कोई तूफान बन गया, मेरे भीम ने कलम खोली तब इस देश का संविधान बन गया, और इसी संविधान की वजह से चाय वाला पंतप्रधान रिक्शावाला मुख्यमंत्री बन गया. त्यामुळे आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सांगतात की जब तक सूरज चांद रहेगा तब तक बाबा साहेब का संविधान रहेगा. आणि म्हणूनच प्रत्येक तालुक्यामध्ये संविधान भवन बांधणं, प्रत्येक दलितांच्या संस्थेला दहा लाख रुपये देणं, हे सगळे निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतले. त्यामुळे आमचे मुस्लिम बांधव, आमचे दलित बांधव आणि आमच्या सगळ्या जाती धर्माच्या बांधवांनी जातीपातीच्या राजकारणाला न फसता शिवसेनेच्या धनुष्य बाणासोबत उभं राहावं. आणि एकच मिनिटामध्ये ताईंना तेवढंच उत्तर देते आणि थांबते. किशोर अप्पांचा विषय खरंच लय हार्ड आहे. किशोर अप्पांचा विषय खरंच लय हार्ड आहे. अप्पांकडं जनसेवेचं कार्ड आहे. किशोर अप्पांचा विषय लय हार्ड आहे. अप्पाकडे जनसेवेचं कार्ड आहे. पाचोरा भडगाव मधल्या जनतेचं अप्पाकडे खरंच लय लाड आहे. अप्पांचं बोलणं लय गॉड आहे. अप्पांचं बोलणं लय गॉड आहे. आणि स्वतः उन्हात तानात राबणारे किशोर अप्पा आमच्यासाठी सावलीचं झाड आहे.
अरे खरंच अप्पांचा विषय लय हार्ड आहे, त्यामुळे अप्पांच्या नादाला कुणीही लागू नये असा इशारा या ठिकाणी देते. आणि येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून माननीय किशोरआप्पा पाटील यांना बहुमतानं विधानसभेमध्ये आमदार करून पाठवा. एकनाथजी शिंदे साहेब त्यांना मंत्री करून लाल दिवा देऊन पाठवतील. एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.